नमस्कार मित्रांनो, Shraddha's Kitchen तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे आळणी भाताची रेसिपी. तर चला पुरवूया जिभेचे चोचले.
इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. मी दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता त्यातच एक चमचा मी हळद घालती आहे, त्याचबरोबर घालत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडं जास्त घाला कारण की आपल्याला ह्याचं आळणी पाणी करणार आहोत ना आपण, जे आपण आळणी भातासाठी लागणार आहे त्याच्यासाठी हे व्यवस्थित मॅरिनेट करून अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत. इथे मी एका पातेल्यात तेल घेते आहे, दोन मोठे चमचे तेल घेते आहे. ह्याला आपण छान तापू देणार आहोत. हे तापल्यानंतर आपण यात घालणार आहोत बारीक चिरलेला एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो छान लाल होईस तोपर्यंत परतायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा लालसर होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यात घालणार आहे एक मोठा चमचा एक आलं लसूण पेस्ट घालते आहे, तीही छान यात परतून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालते आहे कांद्यासाठी बेसिकली. तर हे छान परतून घ्यायचं लालसर होईस तोपर्यंत. तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि आलं लसूणची पेस्ट छान लालसर झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घातली, त्याचबरोबर आता यात घालणार आहे हे जे आपण मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं ते घालणार आहोत आणि याला आपण एक साधारण दोन मिनटं व्यवस्थित परतून घेणार आहोत.
हे मी छान परतून घेतलेलं आहे. बघा त्याचं थोडंसं टेक्स्चरही चेंज होतं. आता मी दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करायची आहे. याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर साधारण एक ते दीड ग्लास पाणी त्या झाकणामध्ये घालायचं आणि गॅस मीडियमच ठेवायचा, लो टू मीडियम याच्यावरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि मग बघा ते पाणी गरम होतं, त्याच्या वाफा यायला लागतात, तर तेच पाणी आपल्याला ह्या चिकनमध्ये घालायचं आहे. आणि चिकनला ऑलरेडी त्याच्या मिठाचं पाणीही सुटलेलं आहे, त्यामुळे कर लागत नाही खाली. आपल्याला दोन ते तीन वेळा ही प्रोसेस करायची आहे किंवा तुम्हाला जेवढं आळणी पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी अशा प्रकारे यामध्ये घालू शकता. मी साधारण तीन तीन ते चार ग्लास पाणी घातलेलं आहे हीच प्रोसेस फॉलो करून. हे बघा, ते घातल्यानंतर छान उकळी येऊ देणार आहोत. आता आपल्याला चिकन शिजलं का हे चेक करायचं. आपल्याला चिकन ल शिजतं पण एकदा बघून घेते आहे. हे चिकन छान शिजलेलं आहे. आता आपल्याला ह्याचं जे पाणी आहे आणि चिकन हे वेगवेगळं करून घ्यायचं आहे. इथे मी एका भांड्यात आपण जे चिकनचा अळणी पा अळणी रस्सा आहे तो काढून घेतला आणि चिकन सेपरेट केलं. आता आपल्याला एक त्याच पातेल्यात मी तूप घेते आहे, साधारण तीन तीन चमचे, तीन छोटे चमचे आहेत आणि तुम तुम तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. याने एक छान टेस्ट येते आहे.
हे तूप थोडंसं तापलं की आपण त्यातच घालणार आहोत जिरं. जिरं छान तडतडलं की त्यात मी थोडेफार ना खडे मसाले घालणार आहे, जसं की लवंग. तर यातच मी घालते दोन तीन मिरी मिरी घातलेली आहे, एक थोडंसं दालचिनीच्या हे टाकलेल्या आहेत, काड्या टाकलेल्या आहेत आणि दोन तमालपत्र. हे अगदी काही सेकंदासाठी आपल्याला सॉटे करून घेणार आहोत. आता यातच घालते अर्धा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला छान लालसर असा परतायचा आहे. मग यातच मी घालणार आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहे, तीही आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. ती छान मिक्स झाल्यानंतर आपण यात घालणार आहे अगदी थोडंसं मीठ, कारण की कांद्यासाठी आपल्याला मीठ लागणार आहे, म्हणून मी यात घालणार आहे अगदी थोडंसं मीठ घालते आहे. ते छान मिक्स करून घेऊयात. हे मिक्स मिक्स झाल्यानंतर यात मी घालणार आहे हळद, साधारण पाव चमचा मी हळद घालते आहे. हे आपण मिक्स केल्यानंतर मी इंद्रायणीचा तांदूळ यूज केलेला आहे, दोन वाट्या तांदूळ यूज करते आहे. स्वच्छ धुवून घेतलेला धुवून घेतला होता आणि तो निथळायला ठेवला होता, जेणेकरून त्यातलं पाणी निचरून जाईल म्हणून दोन वाट्या इंद्रायणीचा तांदूळ घालते आहे मी यात. आणि आपल्याला दहा ते बारा वाट्या, म्हणजे आपण जेवढा राईस घेऊ त्याच्या साधारण दहा पट आपल्याला पाणी लागणार आहे. दहा पट नाही म्हणता येणार, एक पाच ते सहा पट, कारण की दोन वाट्या घेतलेल्या आहे आणि मी बारा दहा ते बारा वाट्या घालणार आहे पाणी. आणि पाणी जास्त झालं तरी काही इश्यू येत नाही. हा तांदूळ घातल्यानंतर मी परतला आणि एकदम एका मिनटासाठी परतला आणि त्यात आपण जे अळणी पाणी केलं होतं ते घालणार आहोत. पाणी जास्त झालं तरी टेन्शन नाही आहे, कारण की त्याची चव खूप छान येते. जेवढा तो सरसरीत असेल तेवढा तो छान लागतो. त्यामुळं पाण्याचं यामध्ये असं एक्झॅक्ट प्रमाण ठेवू नका, जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त जर कमी झालं तर तो घट्ट होतो भात. ह्याला उकळी येऊ देणार आहोत आपण. तोपर्यंत मी इथे चिकन घेतलेलं आहे, जे सॉफ्ट पार्ट असतो ते चिकनचे असे थोडेसे क्रश करते आहे आणि काळीजही त्यामध्येच क्रश करणार आहे, किंवा तुम्ही खिसूनही घेऊ शकता. आणि हे जे केलेलं आहे तेच आपण जिथे भात उकळायला घातला आहे त्यात घालणार आहोत. याने खरंच टेस्ट खूप छान येते आणि अगदी बाहेरसारखा जो आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये मिळतो तसाच आणि भात होतो. आता याला आपण छान शिजू देणार आहोत आणि मध्ये मध्ये आपण याला हलवणार आहोत, जेणेकरून ना खाली लागू नये म्हणून.
तर मधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे आणि या स्टेजला तुम्ही चेकही करू शकता की मीठ कमी जास्त आहे की नाही. कमी असेल तर तुम्ही घालू शकता. आणि याला आपण छान पंधरा ते वीस मिनिटात आपला भात रेडी होतो. मीडियम गॅसवरच हा शिजून घेतलेला आहे. बघा आपला राईस रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी वर दिसतंय आणि पाणी, सो त्याचं काही टेन्शन नाही. जसा तो थंड होत जातो तसं तसं त्यात पाणी ओढून घेतलं जातं. सो पाणी जास्तच घाला.
चला तर आपला आळणी भात रेडी आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.